मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी Vinodkumar Mane Mane Guruji या माझा educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजेच माझ्या महाराष्ट्राचा. आणि सद्यस्थितीमध्ये ज्या घडामोडी आपल्या या राज्यामध्ये घडतात त्या घडामोडी जर आपण पाहिल्या तर आपल्याला असं वाटतं की कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. मित्रांनो, हा पुरोगामी महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राने अनेक समाजसुधारक जन्माला घातले. छत्रपती शिवरायापासून महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा जिजाऊ, मा रमाई, मा भीमाई आणि असंख्य संत महंत या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यांनी जन्माला घातलं आणि माझ्या देशाबद्दल, माझ्या राष्ट्राबद्दल समग्र मानवजातीच्या मनामध्ये असंख्य प्रेमाची भावना ओतप्रोत भरलेली आहे. अशा महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी आपण सद्यस्थितीमध्ये बघतो त्या घडामोडी बघितल्या तर असं वाटतं की खरंच हे काय सुरू आहे, हे काय चाललं आहे. खरं तर आज या सगळ्या गंभीर प्रश्नांच्या बाबतीत अत्यंत चिंतन करण्याची गरज आज भासत आहे. मित्रांनो, आज असं वाटतंय की खरंच माणुसकी हरवत चालली आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, जात, धर्म, पंथ, प्रांत यापुढेही माणुसकी जी आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि कमीत कमी ही माणुसकी प्रत्येकानं स्वतःच्या मनामध्ये जिवंत ठेवणं अत्यंत आजच्या घडीला महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, काल परवापासून <coughs> social मीडियावर आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडल्या, एकतर सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये झालेला मृत्यू, संशयास्पद मृत्यू, म्हणजे अजूनही त्याच्या संदर्भात न्याय मिळेल की नाही सांगता येत नाही. अजूनही त्याच्या आईला, त्याच्या परिवाराला असंख्य वेदना झाल्या.
दुसरी गोष्ट, मस्साजोगचे सरपंच देशमुख, संतोष देशमुख यांची निर्घृणपणे करण्यात आलेली हत्या, जे फोटो viral झालेले आहेत, मारहाणीचे फोटो, ते बघितलं की माणुसकीला काळीमा फासणारी, मानवी मन मानवी हृदयाला हेलावून टाकणारी अशी घटना, किती वाईट वाटलं असेल ना. अरे मग तो सोमनाथ असेल किंवा तो संतोष असेल, ज्या वेळेला त्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांना मारहाण केली असेल, कसं वाटलं असेल त्याला? अत्यंत निर्घृणपणे मानवी मनाला काळीमा फासणारी ही घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडते आणि तब्बल त्या घटनेचा शोध घ्यायला एवढा उशीर होतोय. असं का? असं का होतंय? मित्रांनो, काय वाटत असेल? संतोष देशमुख कोणाचा तरी भाऊ होता, कोणाचा तरी मुलगा होता, कोणाचा तरी पती होता, कोणाचा तरी बाप होता. किती वेदना झाल्या असतील त्याच्या कुटुंबाला. हे निसर्ग देवता देशमुख कुटुंबांना या अशा घटनेतून सावरण्यासाठी आणि हे काही जे प्रकरण झालेलं आहे ते प्रकरण जे घडलेलं आहे आणि या प्रकरणामुळे त्यांच्या मनावर जो विपरीत परिणाम झालेला आहे, त्यांना बळ दे, त्यांना लढण्यासाठी बळ दे. मित्रांनो, खरं तर जर आपण पाहिलं, आज समाजामध्ये आपण वावरतो, जगतो, राहतो, पण आज खऱ्या अर्थानं असं वाटतं की हाच महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये शिवाजीराजे जन्माला आले, हाच तो महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब जन्माला आले. ही शिकवण दिली का त्यांनी आपल्याला? नाही. महापुरुषांच्या विचारधारेचा सदैव आपल्याला सन्मान करायचा आहे, त्यांची शिकवण आपल्याला अंगीकारायची आहे. पण मात्र तसं होताना दिसत नाहीये. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा असंख्य घटना महाराष्ट्रामध्ये घडतात. माणुसकीला ही लाजवेल अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे. ते फोटो बघून तुम्हाला असं वाटेल तुमच्या डोळ्यातून अश्रू तरळल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या फोटो social मीडियावरती, न्यूज चॅनलवरती दाखवण्यात आलेल्या आहेत. किती निर्घृणपणे त्यांची हत्या केली. खरं तर मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे असं महाराष्ट्रातीलच नाही तर तमाम देशातील प्रत्येकाला वाटतंय आणि व्हायलाच पाहिजे, कारण यापुढे अशा घटना घडायला नकोत. शासन व्यवस्था, न्यायव्यवस्था यांनी सदर घटना गांभीर्याने घेऊन जो कोणी <clears throat> हे घडवून आणलं असेल, जे कोणी अपराधी असतील त्या सगळ्यांना या ठिकाणी सगळ्यात जी घटना ज्यांनी घडवून आणलेली आहे अशा सगळ्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, हा तमाम माझ्या या महाराष्ट्रातील सगळ्या जनतेची मागणी आहे. मित्रांनो, खरंच माणसाने जर स्वतःच्या मनामध्ये माणुसकी जपली, दुसऱ्याबद्दलचं प्रेम स्वतःमध्ये निर्माण केलं तर अशा घटना घडणारच नाही. लहानपणापासून आपण शाळेमध्ये जात असताना प्रतिज्ञा म्हणतो की सारे भारतीय माझे बांधव आहेत. काहीतरी ठेवा, जनाची नाही तरी मनाची आपण ठेवली पाहिजे. मित्रांनो, आज आपण पाहतो आहे की <clears throat> माणसाला जगताना अनेक संघर्ष करावे लागतात, अनेक कठीण समस्यांचा सामना करावा लागतो. तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये काम करताना, एखाद्या कार्यालयामध्ये काम करताना तुम्हाला हिनवलं जातं. पुढं एखादा व्यक्ती जर चांगलं काम करत असेल तर त्याला करू दिलं जात नाही. म्हणजे अशा प्रकारचे माणसं या ठिकाणी भेदाभेद करायला लागलेले आहेत. अशा सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही देखील माणसं आहात, आम्ही देखील माणसं आहोत आणि म्हणून आपलं प्रत्येकांचं कर्तव्य आहे की माणसांनी माणसाशी माणसासारखंच वागावं, जनावरासारखं वागू नये. अरे जनावर तरी प्रामाणिक असतात, आपण माणसं आहोत आणि याची लाज आपल्याला वाटली पाहिजे कोणाशी कसं वागायचं. म्हणजे आज खऱ्या अर्थानं या घटनेमुळे जनसामान्य माणसावरती, लहान पोरांवरती, तरुणाईवरती काय इफेक्ट पडतोय लक्षात घ्या. आणि सदर घटनेचं पुनरावृत्ती कधीच होऊ नये यासाठी मारेकऱ्यांना जबरातली जबर शिक्षा व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, खरं तर आज आपण पाहतोय की जी माणुसकी आहे ती माणुसकी आज आपण जिवंत ठेवली पाहिजे आणि यासाठी सगळ्यांनी बंधुत्वाची भावना जोपासली पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो भारतीय संविधान आपल्याला दिलेला आहे त्या संविधानाची खऱ्या अर्थानं आज अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सरकारने, शासन संस्थेने, न्यायव्यवस्थेनं या सगळ्या गोष्टीकडे गांभीर्यानं बघणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर ह्या सगळ्या घटनेमुळे <clears throat> खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसाला प्रश्न पडतो आहे की अशा प्रकारच्या असंख्य घटना या ठिकाणी घडतात, घडू नये, यावर निर्बंध लादण्यात यावे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर या संपूर्ण देशामध्ये कुठेही अशा प्रकारच्या घटना घडत असतील आणि जे घडवून आणत असतील अशा लोकांना कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे. मित्रांनो, आज अशा प्रकारच्या घटनेमुळे प्रत्येक माणसाच्या मनावरती, जनसामान्यांच्या मनावरती विपरीत परिणाम होतोय. आणि म्हणून या सुजलाम सुफलाम महाराष्ट्राला पुनश्च एका नवीन जोमाने, नव्या उत्साहानं, प्रेम, आपुलकी, स्नेह, जिव्हाळा, एकमेकाबद्दलची आस्था, माणुसकी हे निर्माण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माणसाने तर <clears throat> ना जात पर ना पात पर मोहर लगाइए माणुसकी पर, म्हणजे माणुसकी ही जपली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची की जर असेल तर ती माणुसकी आहे. आणि म्हणून जात, धर्म, पंथ, प्रांत यापेक्षाही जर मोठा कोणी असेल तर ती आहे माणुसकी, आणि ती माणुसकी आपण जपली पाहिजे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमराय.